गाण्याच्या माध्यमातून घोटीतील चिमुकल्यांनी कोरोनासाठी जनजागृती करत घरी राहा, सुरक्षित राहा असा संदेश दिला. कोविड एकोणावीस कोरोना जागतिक महामारीत विजयी भारत देशात बिकट परिस्थितीत लॉकडाऊनचा काळ चालू असताना ग्रामीण भागात इगतपुरी तालुक्यातील घोटी येथील वीस बंगला दारणानगर हाऊसिंग सोसायटी पाच वर्षाच्या आतील चिमुकल्यांनी स्टे होमचा संदेश दिला आहे. तरी नागरिकांनी घरी राहावं, सुरक्षित राहावं असा संदेश चिमुकले देत आहे.
बांटेंगे हम खुशियाँ.
नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी उद्धव मोराडे, घोटी.